नमस्कार मंडळी, Kirti Delights And Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण methi che Thalipeeth बनवणार आहोत. तर मेथीचे तुम्ही धपाटे पण म्हणू शकता. तर methi che Thalipeeth बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर तांदळाचं पीठ मी इथे दोन कप घेतलं आहे आणि अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक चम्मच बेसन पीठ आणि हाताने मी ओवा बारीक करून घेतला. यामध्ये आपण घालूयात ऑनियन सीड्स आणि त्यानंतर आपल्याला दोन चमचे लाल तिखट पावडर घालूयात. तर तुम्ही इथे मिरचीचं पेस्ट पण घालू शकता. मी इथे लाल तिखट पावडरचा वापर केलेला आहे. तर मी इथे हळद पावडर घातला, चवीनुसार मीठ आणि एक चम्मच पांढरे तीळ. तर हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली स्वच्छ मेथी यामध्ये घालूयात आणि गरम तेलाचं मोहन यामध्ये घालूयात. तर मी इथे गरम तेल केलं आहे, त्यामध्ये जिरं आणि हिंग घातलं आहे आणि ते या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. तर मी इथे मिक्स करून घेते आणि आपल्याला इथे बॅटर मीडियम बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. हे methi che Thalipeeth सकाळच्या नाश्त्याला उत्तम आहे आणि चवीला पण उत्तम लागतात. तर तीन ते चार मिनिटांमध्ये हे थालीपीठ तयार होतात, तेही कमी तेलात. तर एकदम झटपट होणारा नाश्ता आहे आणि ते एकदम कमी तेलामध्ये. तर बॅटर छान भिजवून घेतलं आहे आणि गॅसवर मी नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला आहे. त्यावर आपण तेल घालूयात आणि चम्मचने हा बॅटर घालूयात तव्यावर आणि हाताने गोल पसरवून घेऊयात. तर या मी आहे ना झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. दोनदा आपण झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची थालीपीठची. त्यानंतर झाकण न ठेवता खरपूस भाजून घेऊ. म्हणजे थालीपीठ खरपूस चविष्ट लागतात आणि चांगले पण लागतात. तर तुम्ही हे थालीपीठ चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत पण खाऊ शकता, उत्तम लागते. तर जर तुम्हाला लहान मुलांना नाश्ता बनवून द्यायचा आहे डब्याला, तर हा नाश्ता तुम्ही टिफिनला बनवू शकता आणि झटपट होतो आणि मुलं पण आवडीने खातील. मुलं काय मोठे पण आवडीने खातात. तर थालीपीठ मी खरपूस भाजून घेतला आहे आणि जो बॅटर आहे बाकीचे थालीपीठ याच पद्धतीने मी बनवून घेते. तर मी दुसरा पण थालीपीठ इथे बनवून घेते. तुम्ही पण एकदा या पद्धतीने थालीपीठ बनवून बघा. तुमच्याकडे या थालीपीठला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर दुसरा पण थालीपीठ पसरवून घेतला आणि खरपूस आपण भाजून घेऊयात. तर या थालीपीठसोबत आपण केचप पण घेऊ शकता किंवा आवडीप्रमाणे चटणी पण घेऊ शकता. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लसूण खोबऱ्याची चटणी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, यासोबत मी लसूण खोबऱ्याची चटणी घेते. त्यावर तुम्ही तेल टाकून हे थालिपीठ खाऊ शकता. आणि मी इथे केचप पण घेते. लहान मुलांना फारसं केचप आवडतो, तर तुम्ही केचप पण टिफिनला देऊ शकता, केचप आणि मेथीचे थालिपीठ. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला सांगा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.